असा होता की मी काय सन्मान्य साहेबांना काही तिकीट वगैरे मागितलं नाही, पण मला लढवायचं होतं, त्या अनुषंगाने माझं कामकाज चालू होतं. साहेब, मी कोणाबद्दलच काही बोलू शकत नाही, कारण मी लहान माणूस आहे. मी मी कोणाबद्दलच वाईट बोलणार नाही किंवा मला तो बोलायचा अधिकारसुद्धा नाही आहे. जे कुणी माझ्यासाठी केलं असेल नसेल केलं, मी त्यांच्यासाठी करणार आहे. उलट अनिल दादांसाठी तर मी काहीच केलं नाही, पण मला अनिल दादांनी म्हणजे लहान भावासारखा जो हात दिला, मैत्रीचा भावाचा, तो न विसरण्यासारखा आहे.
निवडणुकाची रणधुमाळी सुरू झाली आणि बीड जिल्ह्यात हे वातावरण पाहिलं तर नेहमीप्रमाणे ह्या वेळेस वेगळं आहे. चर्चा अशी आहे, तुतारीचे जे काही बीड मतदारसंघाचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर, सकारात्मक चर्चा असली तरी त्यांच्या जवळचे लोक त्यांच्यापासून दुरावत आहेत. आता तर त्यांचे पी ए जे होते सतीश शेळके यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे आणि आपल्यासोबत ते आहेत. नेमकी त्यांची रणनीती पुढील काय असणार आहे, कारण की येणारे जिल्हा परिषद राजुरी सलकरमधून ते ॲक्टिव्ह दिसत आहेत आणि पूर्ण तयारीने निवडणूक लढत आहेत. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला तुम्ही.
नमस्कार साहेब, आपल्या माध्यमाने जो आम्हाला प्रसिद्धी दिली परवा दिवशी, त्याच्यामुळे आपले आभार, सगळ्यांचेच आभार. सर्वप्रथम मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, बीड जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माननीय अनिलदादा जगताप साहेब, दुसरे जिल्हाप्रमुख सचिन भाऊ मुळूक साहेब, तिसरे जिल्हाप्रमुख स्वप्नील भैया गलदर साहेब, या सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला शिवसेनेमध्ये प्रथम प्रवेश दिला. त्यामुळे त्यांचे मनपूर्वक मी आभार मानतो, विनम्र आभार मानतो.
तुम्ही काहीतरी मागण्या सुद्धा केल्यात, जे काही प्र प्रलंबित कामं वगैरे आहेत.
मी आदरणीय शिंदे साहेबांना आणि जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप साहेबांना विनंती केली व मतदारसंघातले माझे कमीत कमी पन्नास विषय आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आज मी एक सुरुवात केली त्या विषयाची. शिंदे साहेबांना तसं मी पत्रसुद्धा दिले की माझ्या मतदारसंघातला हा अनुशेष, म्हणजे जिल्हा परिषद गटातला हा अनुशेष तुम्ही मला भरून द्या, कारण की हा वर्षानुवर्ष हे रस्ते राहिलेले आहेत, का केले नाही, कुणी केले नाही, मला हे शिकाय देणं घेणं नाही. पण आज शासन करते म्हणून आदरणीय शिंदे साहेबांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, त्यांचं जे उदारमतवादी हे आहे, धोरण आहे, त्याच्या त्याला आम्ही प्रभावित झालेलो आहोत. आणि मला निश्चितच माहिती आहे की जिल्हा परिषद गटातले सर्व प्रकारचे जे प्रश्न असतील, म्हणजे शेतकरी बांधवांचे असतील, विकासाचे असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, रस्ता, नाली, पीक विमा असेल, विहिरी असतील नरेगातल्या, रस्ते असतील नरेगा अंतर्गत, सगळेच विषय मी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अनिल दादांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं सोडणार आहे.
नक्कीच. परंतु आम्ही अनेक वेळा पाहिलं की जे आमदार आहेत त्यांच्यासोबत तुम्ही चांगलं होतं, पण अचानक असं का निर्णय घ्यावा लागला?
नाही, विषय असा होता की मी काय सन्मान्य साहेबांना काही तिकीट वगैरे मागितलं नाही, पण मला लढवायचं होतं, त्या अनुषंगाने माझं कामकाज चालू होतं. मला काही समजा दृष्टिक्षेपात आलं, त्याच्यामुळं मी अपक्ष लढवण्यासाठीच माझं हे केलं होतं, सगळं धोरण आखले होते. परंतु माननीय अनिल दादांच्या मार्फत जो मला समजा रिस्पॉन्स भेटला, तो रिस्पॉन्स मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि त्यांनी जो जे समजा माझ्यावर विश्वास टाकला, ते त्याचं मी स्वागत करतो त्या विषयाचं.
नक्कीच. राजुरी सर्कल दिसतं तेवढं सोपं नाही, कसं मॅनेजमेंट असतं?
अं, नाही, अं, काय झालं आहे साहेब, समजा सोपं जरी नसेल तरी लोकांना काम करण्याचा दृष्टिकोन जो आहे तो नक्कीच आवडेल आणि मी लोकांना करून दाखवल. लोक मला मतदान करतील ह्याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. दुसरी गोष्ट साहेब, मी कोणाबद्दलच काही बोलू शकत नाही, कारण मी लहान माणूस आहे. मी मी कोणाबद्दलच वाईट बोलणार नाही किंवा मला तो बोलायचा अधिकारसुद्धा नाही आहे. जे कुणी माझ्यासाठी केलं असेल नसेल केलं, मी त्यांच्यासाठी करणार आहे.
नक्कीच.
उलट अनिल दादांसाठी तर मी काहीच केलं नाही, पण मला अनिल दादांनी म्हणजे लहान भावासारखा जो हात दिला, मैत्रीचा भावाचा, तो न विसरण्यासारखा आहे.
नगरपालिकेत काही तुम्ही?
नाही, अनिल दादा जे जबाबदारी देतील ती मी पाळणार.
शेवटचा प्रश्न असेल, तुमच्या सर्कलमधल्या मतदारांना काय आव्हान असेल?
अं, नाही, मतदारांना मी एकच आव्हान करेल की त्यांना माहिती आहे मी आजपर्यंत त्यांच्यासाठी म्हणजे त्यांनी मला जे सांगितलं ते मी करतोय. इथून पुढेही ते जे सांगतील ते मी सगळं करणार आहे. अनिल दादांच्या मार्फत जे आमचे शासनकर्ते आहेत माननीय एकनाथजी शिंदे साहेब, यांच्यामार्फत मी करून दाखवणार साहेब. पुढच्या वर्षी तुम्ही माझी ह्याच वेळेला बाईट घ्या, तुम्हाला माझ्या मतदारसंघामध्ये भरपूर काही झालेलं दिसेल.
धन्यवाद, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा.
Thank you.
स्पष्ट जरी बोलले नसले तरीही त्यांनी एक आता राजकीय जीवनाची जी सुरुवात आहे राजुरी सर्कलमधून ते करतायत आणि नक्कीच जे निकाल लागणार आहे त्या निकालानंतर त्यांचं कामकाज आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोकांची संख्या किती आहे हे निकालानंतरच कळेल. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर.